आंधळ्याला डोळं, पांगळ्याला पाय, मुक्याला वाचा आणि बहिऱ्याला कान, निपुत्रिकाला संतान देणारा कलियुगातील शेवटचा संत म्हणजे माझा बाळूमामा. आज माझ्या बाळूमामाची उद्या सकाळी पहाटे 4 वाजता जगाच्या जगन्नाथाची भाकणूक होणार आहे.
नमस्कार, न्यूज शाहीमध्ये आपलं स्वागत आहे आणि आपण आता आलो आहोत श्री संत बाळूमामा यांच्या तीर्थक्षेत्रामध्ये श्री आदमापूर या ठिकाणी. आणि आपण आता आजपासून श्री संत बाळूमामा यांचा भंडारा चालू होणार आहे आणि आपण लाईव्ह प्रक्षेपण म्हणजे काही प्रक्षेपण जे आहे ते आपण प्रेक्षकांना दाखवणार आहोत. आता आपण त्यांच्या नगरीमध्ये आलो आहोत. आजपासून भंडारा चालू होतोय. एक 4 ते 5 दिवस हा कार्यक्रम चालू असणार आहे. उद्या भाकणूक देखील सुद्धा आहे. पालखी सोहळा 27 तारखेला 4 वाजता सुद्धा आहे. आणि आपण काही दृश्य या ठिकाणी आपण प्रेक्षकांना
बाळूमामाच्या नावानं चांगभलं. श्री संत बाळूमामा यांच्या भंडारा उत्सवाला आजपासून सुरुवात होते. लाखो भाविक मामांच्या दर्शनाला सकाळपासूनच गर्दी केली होती. लाखो भाविकांनी आज मामांच्या दर्शनाला सकाळपासूनच गर्दी केली होती. आम्ही भंडारा उत्सवाला पोहोचलो यावेळी अनेक भाविकांनी श्री आदमापूर खुलून गेले होते. येथे कर्नाटक व महाराष्ट्र या भागातून अनेक भाविक दर्शनाला आले होते. त्यानंतर 19 बागीमधील काही बागी प्रमुखांच्या आम्ही मुलाखती घेतल्या.
पाटील कारभारी, पार्टी क्रमांक 1. माझं गाव आदमापूर आहे. मी आता 25 वर्ष सेवेत आहे कारभारी म्हणून. आणि आता आम्ही चांदेवाडीतनं, नगर जिल्ह्यातनं, श्रीरामपूर तालुक्यातनं आदमापूरला आलोय.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने. श्री सद्गुरु संत बाळूमामा देवालय आदमापूर, भागा नंबर 7. आमच्या भागाचे कारभारी श्री पांडुरंग बंडगर तात्या यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही बाळूमामांच्या दर्शनाला आलेलो आहे. भंडारा उत्सव 2025 हा भंडारा उत्सव असा मोठा झालेला आहे की रात्री बघितलं तर पाऊस पडलेला आणि आता बघितलं तर पाऊस जरा सुद्धा काही दिसत नाही. हा जगाचा जगन्नाथ, जगाचा पालन करता शिवशंभू शंकराचा अवतार म्हणजे माझा देव बाळूमामा. आंधळ्याला डोळं, पांगळ्याला पाय, मुक्याला वाचा आणि बहिऱ्याला कान, निपुत्रिकाला संतान देणारा कलियुगातील शेवटचा संत म्हणजे माझा बाळूमामा. आज माझ्या बाळूमामाची उद्या सकाळी पहाटे 4 वाजता जगाच्या जगन्नाथाची भाकणूक होणार आहे. खाल्ल्याला आणि पिल्याला पाणी, पडणार सपान, देवामध्ये देवज्ञानी, शिवामध्ये शिवज्ञानी आणि मानवामध्ये मनज्ञानी जाणणारी कलियुगातील शेवटची भाकणूक म्हणजे माझ्या जगाच्या मालकाची भाकणूक होणार आहे. जिथं विज्ञान थांबलं जातं तिथं त्या विज्ञानाला आधार माझ्या भाकणुकीचा घेतला जातो. कोरोनाच्या काळामध्ये साऱ्या देवानी दारे बंद केले, पण माझ्या जगाच्या मालकाचा दरवाजा उघडा होता. आमच्या बग्यामध्ये बगा नंबर 7 सातशे कारभारी पांडुरंग तात्या बंडकर आहेत. या बग्यामध्ये आज बघितलं तर 600 ते 700 मेंढकं आहेत. कोरोनाच्या काळामध्ये 700 ते 800 मेंढकं बिना मास्क बिना सॅनिटायझर होतं. 16 ठिकाणी 16 पालख्या होत्या दादा, पण एकाही पालखीमध्ये कधी मास्क वापरला नाही, कधी सॅनिटायझर वापरला नाही. माझ्या मामांच्या तळावर आज तागायत आज या दसऱ्याच्या टायमिंग मध्ये एक सुद्धा पॉझिटिव्ह पेशंट सापडला नाही. ही ताकद जगाच्या मालकाची आणि या भंडाऱ्याच्या आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या शेळ्यामेंढ्याच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या राजा घोड्याच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या नावाने.
त्यानंतर आम्ही देवळातील श्री संत बाळूमामांच्या दर्शनाला आलेल्या मुख्य मंदिरात गेलो. यावेळी अनेक फुलांच्या राशीत श्रींची मूर्ती सजवली होती. मुख्य मंदिराच्या समोर भक्तांनी भंडाऱ्याची उधळण करत होते. हे संपूर्ण दृश्य पाहण्यासाठी एकच गर्दी केली होती. यानंतर आम्ही श्री बाळूमामा निवासस्थान करत होते तो भोसले सरकारांचा वाड्याकडे आम्ही वाटचाल.
नमस्कार, आपण श्री संत बाळूमामा यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आदमापुरात आलेलो आहोत आणि हे तुम्ही ठिकाण पाहू शकता. हे ठिकाण आहे भोसले सरकार यांचा वाडा. या वाड्यात स्वतः श्री संत बाळूमामा यांनी वस्ती केलेली आहे. तुम्ही पाहू शकता ती वास्तू अजून आहे तशी आहे. या आदमापुरात तुम्हाला मध्य ठिकाणी हा वाडा आहे जिथं भोसले सरकार यांच्या नावाने आहे आणि स्वतः बाळूमामा श्री संत बाळूमामा या ठिकाणी येत होते वस्तीला आणि जो शब्द दिला होता श्री संत बाळूमामाने की तुमच्या घरात काही कमी पडणार नाही. आज तुम्ही पाहू शकता की भोसले सरकार या ट्रस्टीचे अध्यक्ष आहेत आणि त्यांना त्यांचा वाडा पाहताच तुम्हाला समजून येईल की या ठिकाणी त्यांना काहीच कमी पडलेलं नाही. याचा अर्थ असा आहे की जगद्गुरु श्री संत बाळूमामा यांची उद्या भाकणूक देखील आहे आणि त्यांचा सर्वांचा या महाराष्ट्रभर जो जय जयकार आहे तो यासाठीच आहे. आता आपण त्या भोसले सरकारांच्या वाड्यात आत आलेलो आहोत आणि तुम्ही पाहू शकता की ह्या ठिकाणी श्री संत बाळूमामा यांचं जे येऊन विश्रांतीसाठी बसत होते ती जागा तुम्ही पाहू शकता. आता या ठिकाणी पालखी, त्यांचा जे बसण्यासाठी जरा खाट, त्यांची खुर्ची, त्यांची पादत्राणे व इतर वस्तू देखील इथं मामांच्या आहेत. आदमापुरात जो भोसले सरकारांचा वाडा आहे या ठिकाणी मामा स्वतः इथे विश्रांती करण्यासाठी येत होते.
आदमापुरातील आता आपण आलेलो आहोत ते मरगुबाईचं मंदिर आहे. या ठिकाणी सुद्धा मामा निवास करण्यासाठी या ठिकाणी येत होते. दुपारच्या काळात या ठिकाणी बसण्यासाठी देखील मामा या ठिकाणी येत होते. या देखील आता तुम्ही पाहू शकता की भक्त देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. हे श्री मरगुबाईचं देऊळ आहे आणि ह्या ठिकाणी मामा स्वतः येत होते. पालखी तुम्ही सुद्धा पाहू शकता की या ठिकाणी भक्तांना दर्शनासाठी ठेवलेलं आहे. दुपारच्या वेळ झालेला असल्यामुळे भक्त या ठिकाणी विश्रांतीसाठी बसलेले देखील आहेत. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भंडारा चालू झालेला आहे. आजपासून भंडारा उत्सव चालू झालेला आहे मामाचा आणि तुम्ही पाहू शकता किती मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी आहे.
तुझा भंडारा मांडला. हे आदमापुरात तुझी वैवाट, तुझा भंडारा मांडला. तुझं ध्यान गा सुंबरहन गा, तुझा भंडारा मांडला. आलं उधान आलं लेकराच्या आनंदाला, तुझ्या नावाचा जय घोष भिडतो या आबाळाला. वाली तुम्ही धरांचा, स्वामी तुर दिनांचा, आदमापुरात तुझी वैवाट, तुझा भंडारा मांडला. तुझं ध्यान गा सुंबरान गा तुझा.